जय भीम, नमोबुद्धाय. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आहे अकोला शहरामध्ये. अकोला शहरामध्ये एक प्रसिद्ध जागा आहे अशोक वाटिका. आज ते आपण पाहूया. अशोक वाटिकेमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, त्याचबरोबर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सुंदरशा प्रतिमासुद्धा आहे. तर अशोक वाटिका कशी दिसते हे मी तुम्हाला दाखवतो. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा हायवे आहे अकोला बसस्थानकाकडे हा रोड जातो पुढे. आणि हे बघा, इथे सगळे बॅनर वगैरे लागले आहे, बोधी वृक्ष आहे आणि उड्डाण पूल आहे खूप मोठा असा. इकडे समोर आहे अशोक वाटिका. हे अशोक वाटिकेचं अगदी सुंदर असं प्रवेशद्वार आहे. त्यावर धम्मचक्र आहे आणि वर लिहिलं आहे अशोक वाटिका. इकडे पुस्तक स्टॉल्स पण आहे, तुम्ही आल्यास तर घेऊ शकता. उघडण्याची वेळ दिली आहे सकाळी 7 ते संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत. It's like a park, तर तुम्ही इथे येऊ शकता. स्मारकसुद्धा आहे. आपण भगवान बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले यांना वंदन करण्यासाठी तुम्ही इकडे येऊ शकता. हे बघा, ही आहे भगवान बुद्धांची अकोल्यातील प्रतिमा. याचा अनावरण समारंभ झाला आहे 7 मे 1986. अगदी सुंदर ना. वंदन करा. इथे धम्मध्वजासाठी जागा आहे, त्यांनाही वंदन करा. इथे आहे भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब यांची प्रतिमा, त्यांनाही इथनंच वंदन करा. सुंदर सुवर्ण प्रतिमा आहे. तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपण वंदन केलं आहे. इथे लिहिलं आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा अनावरण समारंभ श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर अर्थात बाबासाहेबांचे नातू यांच्या हस्ते माननीय ओंकार प्रसादजी शुक्ल अध्यक्ष नगर परिषद अकोला यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. आणि दिनांक लिहिली आहे 7 मे 1986 आणि बाळासाहेब आंबेडकरांचं निवासस्थान सुद्धा अकोला नगरीमध्ये आहे. आता आपण जाऊया आणि क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला सुद्धा वंदन करूया. आणि इथे आहे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची सुंदर अशी प्रतिमा, वंदन करा. तुम्ही कधी अकोल्यात आलात तर इकडे नक्की तुम्ही थांबू शकता. इथे थांबण्यासाठी म्हणजे कोणीही इथे थांबू शकतं. इथेही अगदी सुंदर त्यांनी केलं आहे बघा. बोधी वृक्षच म्हणतात पिंपळ वृक्षाला, कारण भगवान बुद्धांना याच्याच खाली बसून ज्ञानप्राप्ती झाली. तर इथे भरपूर झाडं आहे. इकडे समोर हॉल आहे आणि हॉलवर लिहिलं आहे कविरत्न केरोजी बुवा गायकवाड सभागृह. मोठा असा हॉल आहे, तुम्ही तो भाड्याने घेऊ शकता. त्याचबरोबर इथे लिहिलं आहे श्रद्धेय नेते NM Lankeshwar गुरुजी स्मृती श्रीमती कांताबाई लंकेश्वर यांच्याकडून 22 ऑक्टोबर 1999 रोजी हा प्याव पाणी पिण्यासाठीच अर्पण करण्यात आलं. त्यावरही अगदी सुंदर असे फोटो आहे. लंकेश्वर गुरुजी अमर रहे असं लिहिलं आहे. अनेक लोक म्हणतात बाबासाहेब इकडे जेव्हा आले होते त्यांना लंकेश्वर गुरुजींनी आणलं होतं असं म्हटलं जातं. हे कविरत्न केरोजी बुवा गायकवाड सभागृह आहे. इथे ऑफिस सुद्धा आहे भारतीय बौद्ध महासभेचं या भागामध्ये. आणि आज एक कार्यक्रम आहे, त्यानिमित्त सगळे लोक जमले आहेत. तर हे अशा प्रकारचं हे दिसतं. तुम्ही हे अत्यल्प पैशाने भाड्यावर घेऊ शकता कार्यक्रमासाठी. सुंदर जागा आहे. लिहिलं आहे वर भारतीय बौद्ध महासभा अकोला जिल्हा. तर हे असं काहीच दिसतं. अशोक वाटिका ही अशी काहीशी आहे. मी पूर्वी जेव्हा आलो होतो ना तेव्हाही मी पाहिली होती, पण तेव्हा मी ना मोबाईल फोनने तो शूट करत होतो. आणि आज मी परत एकदा आलो आहे तर म्हटलं तुम्हाला ही जागा पुन्हा एकदा दाखवावी. मी कॅमेऱ्याने आता ते शूट करतो आहे, तर थोडं ते चांगलं होईल म्हणून मग मी ही जागा तुम्हाला परत एकदा दाखवतो आहे. भरपूर झाडं आहे, सुंदर जागा आहे. कधी आलास तर इकडे नक्की या. जे मोठमोठे कार्यक्रम अकोल्यामध्ये होतात त्यांच्या मध्यस्थानी हीच जागा असते अशोक वाटिका. जेव्हा 14 एप्रिल असते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, तेव्हाही इथे भरपूर जनसमुदाय येतो. ज्या रॅलीज होतात त्याही इकडूनच जातात. त्यानंतर बुद्ध पौर्णिमेलाही इथे अनेक समुदाय येतो, उपासक लोक येतात. त्याचबरोबर जेव्हा मोठमोठे कार्यक्रम होतात तेही इकडे केले जातात. तर I hope तुम्हाला अकोल्यातील अशोक वाटिका नक्की आवडली असणार आणि तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही इथे नक्की येऊ शकता. तुम्हाला काही पुस्तकं विकत घ्यायचे असतील ते सुद्धा तुम्हाला इकडे मिळतील. आणि जेव्हा जे मोठे कार्यक्रम होतात आणि जे भारतीय बौद्ध महासभेशी रिलेटेड असलेले कार्यक्रम होतात ते इकडे केले जातात. तर ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care, जय भीम. तर अशोक वाटिकेच्या समोरचं हे सभागृह आहे. आता तिथे थोडं कार्यक्रम आहे एक, त्यानिमित्त हे सगळं केलं जातं. बाय the way, इथे लग्नसुद्धा लावले जातात. काही पैसे भरून तुम्ही हा हॉल बुक करू शकता.